पण आज एका भाजपच्या कोणत्या तरी प्रवक्त्याने त्या प्रेषिताचा अपमान केला. काय संबंध काय तुमचा? संबंध काय?
ऐकलत? मुस्लिमांच्या प्रेषितांचा अपमान झाला म्हणून उद्धव ठाकरेंना किती त्रास होतोय. मुस्लिमांचं लांगुल चालन करून मतं मिळवली हे स्वतः उद्धव ठाकरेंनी मान्य केलंय. एम फॅक्टरला मराठीही जोडलंय.
एम म्हणजे मराठी आलाच ना, एम मध्ये मराठी नाहीत, एम फॅक्टर. आणि मी तुम्हाला सांगतो, या वेळेला आम्हाला, मी अभिमानाने सांगेन की लोकशाही वाचवण्यासाठी सर्व धर्मियांनी मतदान केलं. त्याच्यात माझे मराठी तर आहेतच, हिंदूसुद्धा आहेतच, मुस्लिमसुद्धा आहेतच, ख्रिश्चन आहेतच, शीख आहेत, इतर सर्व.
एम फॅक्टरला मराठी करून वेळ कशी मारून नेली पहा, पण मुस्लिम मतं मिळाली हे तुम्हीच मान्य केलं ते बरं झालं. आता हेच मुस्लिम मतदार तुमच्या खासदारांना जाब विचारतायत. हे आम्ही नाही, ही ऑडिओ क्लिपच सांगते.
सर, आपको समझना चाहिए, हम आपके लिए इतना किए, सब एक इतना के ना एक रुपया मांगे आपसे, ना कुछ किए, आपको फुकट में वोट दिए सर.
अरे भाई बराबर है, मैं किसी का, अरे भाई,
ऐसे टाइम पे तो आओ सर मदद के लिए.
सुनो ना, हमने वन साइड समाज से पूरे दुश्मनियां फेर ली है और तुम हमारे को ऐसे अधूरे रास्ते में छोड़ देंगे क्या?
अरे नहीं छोड़ रहा हूँ मैं कुछ कहाँ बोल रहा हूँ, मैं अधूरा छोड़ के जा रहा हूँ.
तो नहीं, तो यहाँ पे आओ ना आप, कब से कब कौम की मतलब कौम के लिए तो आओ, हम वन साइड आपके बाजू में खड़े थे ना.
हाँ मैं, अरे
नहीं तो देखो फिर हम लोग आ जाते, फिर सिन्नर क्या करते फिर आप.
ठीक है, नहीं कोई जरूरत नहीं, मैं आता हूँ ना रोजा.
ओके चलेगा सर, नहीं आप नहीं आए तो आना पड़ेगा ना सर हमको.
उद्धव ठाकरे, या नाशिकच्या क्लिपमधून तुमची लाचारीच समोर आलीय. हिंदूंनी कधी तुम्हाला मतं दिल्यावर जाब विचारला नव्हता, पण एम फॅक्टरलाही कळलंय तुमचं वास्तव. त्यामुळे विधानसभेला फेक नरेटिव्ह पसरवू नका. तुम्हाला हिंदू काय मुस्लिम मतही मिळणार नाहीत.